नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचिलकर तमाम मतदार बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येते की आपल्या मतामुळे देशाच्या विकासासाठी विकास करणारे लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार मी दिव्यांग असूनसुद्धा तो मतदानाचा अधिकार मी बजावलेला आहे आणि तुम्ही पण या मतदानाचा अधिकार बजवून या देशामध्ये सक्षम राज्य आले पाहिजे, या देशामध्ये सक्षम सरकार येऊन या गोरगरीब दीनदुबळ्या शेतकरी शेतमजूर दिव्यांग वृद्ध निराधारांचा विकास करण्यासाठी आपोले अमोले मते आपण विचारपूर्वक करून आपला योग्य उमेदवार निवडणे हे आपले कर्तव्य असल्यामुळं सर्वांनीच मतदान करावे. आणि या मतदान करताना आपण 5 मिनटं वेळ काढून आपल्या मतदानाचा महत्त्व आपण जाणून घेऊन मतदान करावे. मतदान एक वेळेस केल्यानंतर 5 वर्ष पश्चातापामध्ये न पडता आपल्या देशाचा विकास कोण करू शकतो, आपल्याला गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न कोण मांडू शकते, दिव्यांग वृद्ध निराधारांना कोण न्याय देऊ शकतो, या सक्षम उमेदवार आपण निवडण्याचा अधिकार आपल्याला आहे. आपल्या एका मतामुळे देशाचा सरकार कोसळू शकते आणि एका मतामुळे ही सुद्धा देशामध्ये सक्षम सरकार आणण्याचं काम आपण करू शकता. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती, मतदानापासून वंचित राहू नका. आपल्या लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनीच मतदान करावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर आपणास विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.